मित्रांनो, हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे आणि जेव्हा ती दिवाळीच्या पवित्र पर्वात येते तेव्हा ती मोठी अमावस्या ठरते. उद्याचा दिवस असाच आहे. मित्रांनो, आपण ज्या तिथीची चर्चा करत आहोत ती आहे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या. याच तिथीला आपण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने लक्ष्मी पूजन करतो. पण लक्षात ठेवा, ही फक्त लक्ष्मी पूजनाची रात्र नाही, ही पितरांना तृप्त करण्याची आणि नकारात्मक शक्तींना शांत करण्याची सर्वात प्रभावी रात्री आहे. अमावस्येची तिथी स्वतःच ऊर्जा ग्रहण आणि विसर्जन करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. आपल्या घरात अनेक समस्या येतात, पैसा येतो पण टिकत नाही, मुलांचे शिक्षण पूर्ण होत नाही, घरात नेहमी वादविवाद होतात. यामागे अनेकदा आपल्या नकळत असलेला पितृदोष आणि ग्रहदोष कारणीभूत असतो. पितृदोष म्हणजे काय? जेव्हा आपल्या पूर्वजांना योग्य मुक्ती मिळत नाही किंवा त्यांचे अंतर्मन तृप्त होत नाही, तेव्हा त्याचे नकारात्मक परिणाम पिढ्यानपिढ्या आपल्यावर येत राहतात. पुराणांनुसार धी भात हे अन्न अत्यंत शांत आणि सात्विक मानले जाते. अमावस्येच्या रात्री ते विशिष्ट ठिकाणी ठेवल्याने हे अन्न अज्ञात जीवांना आणि ज्या पितरांना मुक्ती मिळालेली नाही त्यांना मिळते. यामुळे ते तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. या एका उपायाने तुमच्या शंभर पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होईल. हा उपाय उद्या मोठी अमावस्या असताना रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. अपेक्षित साहित्य: तांदूळ, शिजवलेला पांढरा भात, फक्त साधा शिजवलेला भात, मसाले नको, धी, एक चमचा ताजे धी. दूध किंवा ताक वापरू नका, फक्त धी. पात्र, एक छोटी मातीची वाटी किंवा एक स्वच्छ पळसाचे पान, स्टीलचे भांडे वापरू नका. कृती, the ritual steps. पायरी एक, भात तयार करणे. एक मूठभर शिजवलेला भात घ्या, त्यात फक्त एक चमचा धी मिसळा. भात गरम नसावा, तो पूर्णपणे थंड झालेला असावा. पायरी दोन, संकल्प आणि मंत्र. वाटी हातात घ्या आणि मनातल्या मनात आपल्या पितरांचे स्मरण करा. शांतपणे म्हणा, हे पितरांनो, मी तुम्हाला तृप्त करण्यासाठी हे अन्न अर्पण करत आहे. माझ्या सर्व दोषांचे आणि अडचणींचे निवारण करा. पायरी तीन, योग्य ठिकाण निवडणे. हा भात तुम्हाला घराच्या बाहेरच्या बाजूला ठेवायचा आहे. योग्य जागा.
घराच्या मागच्या बाजूला, जिथे सामान्यतः लोकांचे येणे जाणे नसते, गच्चीवर, उघड्या आकाशाखाली, घराच्या मुख्य दरवाजाबाहेर डाव्या बाजूला, एकदम जमिनीवर. या उपायाची वेळ आणि काही नियम खूप महत्त्वाचे आहे. एक वेळ अमावस्येच्या रात्री नऊ वाजल्यानंतर आणि तुम्ही झोपायला जाण्यापूर्वी हा उपाय करा. भात ठेवल्यानंतर मागे वळून पाहू नका आणि सरळ घरात या. दोन. कठोर नियम, घरात ठेवू नका. हा भात घराच्या आत, देवघरात किंवा स्वयंपाकघरात ठेवायचा नाही. तो फक्त बाहेरच्या जीवांना आणि पितरांना अर्पण करायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचे? उद्या सकाळी उठल्यावर तो भात तिथे नसेल तर उत्तम. जर तो तसाच असेल तर त्या वाटीला किंवा पानाला हात न लावता तुम्ही तो भात वाहत्या पाण्यात किंवा पिंपळाच्या झाडाखाली ठेवून या. मांसाहार, हा उपाय करण्यापूर्वी आणि दुसऱ्या दिवशी जेवणात मांसाहार किंवा तामसिक पदार्थांचे सेवन टाळा. हा उपाय अत्यंत श्रद्धेने केल्यास तुम्हाला त्वरित खालील फायदे मिळतील. एक. सर्व दोषांचे निवारण. घरातील सर्व वास्तुदोष, ग्रहदोष आणि विशेषतः पितृदोष दूर होतात. घरातील वातावरण शांत होते. दोन. अडथळे दूर. तुमच्या नोकरीत, व्यवसायात किंवा आर्थिक प्रगतीत येणारे प्रत्येक अडथळे दूर होतात. तुमचे अडलेले काम मार्गी लागते. तीन. अक्षय पुण्य. अज्ञात जीवांना आणि कावळ्यांना अन्न देणे हे सर्वात मोठे अन्नदान मानले जाते. या अन्नदानातून तुम्हाला अक्षय पुण्य मिळते. या दिवाळीच्या मोठ्या अमावस्येला हा उपाय करून बघा. तुमच्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नक्की येईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मक बदल हवा असेल तर ही माहिती फक्त स्वतःजवळ न ठेवता आपल्या जवळच्या पाच लोकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ दीपावली. लक्ष्मीचा आणि पितरांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो.